चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची अजित डोभालांसोबत फोनवरून चर्चा. भारताला युद्ध नकोच, डोभालांनी सांगितली भूमिका. दोन्ही देशांनी शस्त्रसंधीचा सन्मान करण्याची चीनची अपेक्षा. सीमाभागामध्ये सध्या सामान्य स्थिती हळूहळू पूर्वपदावर येते. तसंच पूंछ, राजौरी, जम्मू काश्मीरमध्ये कोणताही हल्ला गेल्या काही तासांपासून नाहीच. युद्धविरामानंतर सध्या शांतता. पाकिस्तानमध्ये विमानसेवा पुन्हा सुरू झाल्या. विरामानंतर पाकिस्तानमध्ये विमानसेवा सुरू. कालपासून पाकिस्तानमध्ये होती विमानसेवा बंद. राजकोटमधील शिवरायांच्या पुतळ्याचं आज लोकार्पण होणार. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण होणार. यंदा पाऊस वेळेआधीच धडकणार. 27 मे पर्यंत केरळमध्ये तर 6 जूनपर्यंत महाराष्ट्रात येणार मान्सून, हवामान खात्याचा अंदाज. राज्यात पुढील 3 ते 4 दिवस पावसाचा अंदाज. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि अरबी समुद्रापर्यंत हवेत कमी दाबाचा पट्टा. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना झटका. युनिस सरकारनं हसीना यांच्या आवाम लीग पक्षावर आणली बंदी. आवामी लीग पार्टीवर बंदी. IPL पुन्हा सुरू करण्यासंदर्भात आज महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार. BCCI आज निर्णय घेणार. भारत पाक तणावामुळे IPL सध्या स्थगितच.